नमस्कार मित्रांनो, बघा वरच्या वरच्या आपला ऊस असा काय ऊस नक्की कमेंट करून सांगा. आणि बघा आता असं थोडं पाणी राहिले, पाणी पाणी चालू आहे आणि आबाळ आले बघा इथं वरत्या आपण तिथे बघा बैल नेऊन ठेवले. आणि असं बघा आता अवकाळी असं झालं आहे, अवकाळ पडायची, अवकाळ गाब गाव अवकाळ गाबणे असं काय म्हणतात. जायला मला तोंडाला मला बोलता येईल नाही व्यवस्थित, तर तुम्ही ॲडजस्ट करून घ्या. आणि बघा आजच्यापासून आता आपले डेली ब्लॉग सुरू होतील. आपलं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जे चॅनल सबस्क्राईब कराल ना, म्हणजे न नुसतं हे बघतायत पण सबस्क्राईब करत नाही, असं काय करू नका. आपल्या पे आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. आणि कसं आहे, लवकर लवकर आपले एक हजार का फॉलो हे सबस्क्राईब झाले पाहिजे बघा. आजच्यापासून डेली ब्लॉग आपलं येतील. आता काय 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 अडचण नाही त्यात काय. आणि आता आपलं पाणी आले, असं आपला ऊस आहे बघा. आता इथं पाणी लावायचं आपल्याला. हे आपला दीड एकर आणि खाली एक दीड एकर असं चार चार एकर जाणं आपलं. यावरती आपण गहू गेलं बघा. बघा तिथं फुटाफुटी झाली जरा बघा, खोऱ्या घेताय दोन जरा तिथं फुटाफुटी झाली, बांधू तिथं पाणी राहिले, पाणी पुसं बांधून जाऊया खाली आपल्याला दहा काढायचे. आणि कसं आहे, आता पावसाचं शक्य जास्त आहे, आम्हाला भरपूर आले. आणि बघा आपलं हे आता असं चालू आहे रुटीन, रोजच्या रोज पाणी चालू आहे उसाला. भरपूर कोणतं फोडले वाटत आहे, सगळं पाणी पास पसरून चालू आहे बाजूला. ट्रॅक्टर कोणी घातला वाटतं आहे आसपास चालू आहे. चला बांधतो, पाणी बंद करतो आणि परत तुमशी बोलतो. चला पाणी आता खेड्यावर पाणी बंद झाले, पाणी झाले खाली आता आपलं असं. चला खाली खोऱ्या घेऊया. हवा खोऱ्या येत आहे, चला खाली आता हवा परत परत पा पाणी पोचते आपलं. आणि बा कुत्रे बघ शेंडा हवा काय तर ससं मिळणार हारणी दिदी ते पाटला करते कुत्री. तर जाऊया खाली आता, आधी पाणी लावू उपसाला आपल्या. चला गाडी आणली आपण, काढू बाहेर आणि कुठे करू. चला आणि बसलो. बघा.
गुड मॉर्निंग. चहा करायला आंघोळ झाली. आपल्याला धारला होता आपण काय रात्री पोरां झोपली सगळी, काय झोपली, त्यामुळे उठला आणि चहा करायला चहा करायला ठेवल्या साईडला चहा आहे. नमस्कार. मग आता धार झाले, असं बाहेर बांधले ते सो झाड म्हणून काढलं. मग काय आपल्याला पाऊस पडला, आपण पेरलो होत ना, आता चांगला वापर लागला बघा. असं कुठं कुठं बघा. मग लक्ष्मीपूजन झालं, पूजा केली, झाड बिझ झालं. आता असं बाहेर बांधायला साईडला झाड म्हटलं काढ स्वच्छ केले बघा. आता पाक घाण झालं पावसानं. आता ते थोडं पाणी भरले, आता पण वाढते, काय हरकत नाही. आज जाऊया घरी. ते आज आपल्याला घरची मोटर चालू करायची, घरी पाणी नाही. खायला काही आता काय खायला याचं खायला दिसतंय म्हैस आहे आणि हे असं आपलं गोटा, आपली गाडी घालायला लावली. चला जाऊया घरी. आज आपण जाऊ दुकानला, काल गेलो दुकानाला, आपण आपल्या दुकानात जायचा. चला जा घरी आता.
चहा करता.
हां, काय खायला नक्षा? काय खायला?
बोलायला काय यावं? खा पटापटा खा.
अरे इकडे ए, नक्षा, ए नक्षा, इकडे बसून खा, मांडी घालून बस, मांडी घालून.
बघ मांडी रे बापाने घातली तशी. बघ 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 तिकडं.
माकडा जेवण करा ना.
चहा पिऊन टाक चहा. भुका लागल्या तुला. बडतीचा कांदा आहे. कांदा बडतीचा आहे.
भाजी गेली काय? मित्रांनो, जरा आता दुकानला जाऊन साडेनऊ वाजले त्या. चला.